नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती, ज्याचं नाव आहे Pushpa's kitchen. तर मैत्रिणींनो, आज आम्ही निघालेले आहोत गणपतीपुळेला. तर गणपतीपुळेमध्ये आपल्या बाप्पांचं दर्शन करण्यासाठी आता आम्ही निघणार आहोत. बाप्पांच्या दर्शनासाठी आजचा जो वार होता तो खूप छान होता. तर म्हटलं चला आपण आज बाप्पांचं दर्शन करून येऊ. तर फौजी साहेब बोलले मुलांची सुद्धा एक वन डे ट्रिप होऊन जाईल. तर आम्ही बाप्पांचं दर्शन करण्यासाठी आता निघालेले आहोत. सकाळचे वाजलेले आहेत पाच. तर आमच्या गावापासून जवळजवळ चार ते पाच तास लागतात जायला गणपतीपुळेला. म्हणून थोडंसं घरातून लवकरच निघलेले आहोत, जेणेकरून एक दहा ते अकरा वाजेपर्यंत आम्ही तिथे पोहोचेन. आणि मंदिरामध्ये सुद्धा गर्दी असते, तर म्हटलं थोडंसं लवकर निघूयात. आणि आजचं जे वातावरण होतं ते सुद्धा खूप छान होतं. पावसाचं वातावरण होतं एकदम मस्त असं. तर छान वाटतं असं छान असं पावसाचं वातावरण असलं की प्रवास करायला सुद्धा. तर थोडासा समुद्रकिनारा म्हटल्यानंतर फिरायला वगैरे आणि तिथं थोडंसं एन्जॉय करायचं म्हटलं तर थोडासा वेळ लागतो. तर चला आम्ही थोडेसे आता पुढे आलेले आहोत. जवळजवळ जे आंबाघाट आहे त्या आंबाघाटाच्या आसपास आत्ता आम्ही सध्या आहे. तर मैत्रिणींनो, छान अशी सकाळ झालेली आहे, बघू शकता. आणि निसर्गरम्य वातावरण जे आहे ते किती छान आहे. आणि हे निसर्गरम्य वातावरण फक्त आपल्या महाराष्ट्रामध्येच बघायला भेटतं आणि खूप छान वाटतं अशा वातावरणामध्ये प्रवास करायला सुद्धा. तर इकडे आता आम्ही आंबाघाटामध्ये पोहोचलेले आहोत. बघू शकता खूप छोटीशी रस्ता सुद्धा आहे आणि ही रस्ता जी आहे ती खूप धोक्याची सुद्धा आहे, त्यामुळं थोडंसं जपून जपून इथून जावं लागतं. आणि पाऊस सुद्धा सुरू आहे, बघू शकता. आणि इकडे मोठमोठे जे डोंगर आहेत ते सुद्धा बघू शकता, झाडी आणि एक जंगल टाईप आहे इथे सगळं. आणि गणपतीपुळे क्षेत्र जे आहे ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पडतं आणि कोकण भागामध्ये येतं, त्यामुळे इकडे झाडी वगैरे भरपूर आहे, बघू शकता. आणि वळण घाट जो असतो तो सुद्धा आहे इथे, त्यामुळे थोडंसं खूप जपून जावं लाग लागतं इथून. तर इकडे बघू शकता जो रोड आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवते. थोडासा व्ह्यू मी इथे घेतलेला आहे. खूप छोटी रस्ता आहे आणि इतके वळण आहेत ना या रस्त्यावरती, बघू शकता. त्यामुळं खूप शिस्तात असं वाहन चालवावं लागतं इथून. तर याच्यानंतर आम्ही थोडंसं आंबाघाटच्या पुढे कॉर्नरवरती आलेले आहोत आणि तिथे एक छानसा असा पॉईंट आहे मैत्रिणींनो, बघू शकता खूप छान असा हा पॉईंट आहे. असं वाटत होतं की वरून जे ढग आहेत ते खाली आलेले आहेत. तर बघू शकता खूप छान असं ढगांचा हा नजारा इथे बघायला भेटतो. आणि इथे प्रत्येकजण गाडी थांबवून थोडासा फोटोशूट वगैरे करतातच. आणि किती छान असं बघू शकता नजारा आहे. असा नजारा खरंच बघायला भेटत नाही. असं वाटत होतं की ढग आपल्या डोक्याच्या वरतीच आहेत. एकदम जवळून बघू शकता, खूप छान वाटत होतं. मोठमोठे डोंगर आहेत, खाली इतकी खाई आहे ना, आणि खाली बघू शकता भरपूर असं जंगल सुद्धा आहे, झाडे किती आहे इथे. आणि जे ढग आहेत ते असे खाली उतरल्यासारखे वाटत होते. खूप छान हा नजारा होता, छान वाटत होतं बघून. तर मैत्रिणींनो, आता आम्ही जो आंबा घाटमधील जो कॉर्नरवरचा पॉईंट आहे तो सोडलेला आहे आणि पुढे निघालेले आहोत. छान असे व्हिडिओ बनवले, फोटोशूट केलं आणि आता आम्ही थोड्या अंतरावरती आहे रत्नागिरीच्या पासून. तर इथून पुढचा जो रस्ता आहे तो सुद्धा बघू शकता, खूप वळण घाटाचा आहे. तर मैत्रिणींनो, आम्ही आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पोहोचलेले आहोत आणि आपल्या गणपती बाप्पांचं जे श्री क्षेत्र गणपतीपुळे आहे तिथे आता आम्ही पोहोचलेले आहोत, बघू शकता. आणि भरपूर असा पाऊससुद्धा होता आज गणपतीपुळेमध्ये, तर भरपूर पाऊस पडतो आणि छान वाटत होतं. छान असं निसर्गरम्य वातावरण आणि त्यात पाऊस रिमझिम पडत होता, तेही खूप छान वाटत होतं. आणि पावसाचं वातावरण असलं की प्रवास करायला सुद्धा मज्जा येते. तर इथे आम्ही गणपतीपुळेमध्ये फायनली पोहोचलेले आहोत आणि गाडी वगैरे पार्क करून आता आम्ही बाप्पांच्या मंदिराकडे निघालेले आहोत. तर इथून समुद्रसुद्धा दिसत आहे, बघू शकता मैत्रिणींनो. तर हा जो रोड आहे तो बाप्पांच्या मंदिराकडे जातो. समोर बघू शकता बाप्पांचं जे मंदिर आहे ते सुद्धा थोडं थोडं दिसत आहे, बाहेरून एवढं दिसत नाही, आतमध्ये जावं लागतं. फक्त जे शिखर आहे ते दिसत आहे. तर आम्ही इथे पूजेचं सामान वगैरे घेतलं आणि आता बाप्पांच्या दर्शनासाठी निघालेले आहोत. तर बाहेर बघू शकता गर्दी इतकी नव्हती, पुढे जाऊन बघूया की आतमध्ये किती गर्दी आहे. तर आता आम्ही मंदिराचं जे रांगेत उभा राहून दर्शन करण्यासाठी उभं राहिलं जातं तिथे पोहोचलेले आहोत. तर इकडे चेकिंग वगैरे करून आतमध्ये सोडलं जातं आणि आतमधली जी गर्दी आहे ती सुद्धा मैत्रिणींनो बघू शकता, भरपूर गर्दी होती आज. पाऊस होता तरीसुद्धा गर्दी होती मंदिरामध्ये आणि पाऊससुद्धा तुम्ही बघू शकता. फायनली आम्ही मंदिराजवळ आता पोहोचलेले आहोत आणि हे आपल्या बाप्पांचं मंदिर आहे. किती छान आणि सुरेख मंदिराचं जे बांधकाम आहे ते सुद्धा बघू शकता, खूप छान वाटत होतं. पण आम्ही रांगेत उभं राहिल्यापासून पाऊस पडत होता, अजिबात थांबला नाही. तर आता आम्ही इकडे बाप्पांचं दर्शन करण्यासाठी आलेले आहोत आणि बाप्पांचं दर्शन करून झालेलं आहे. तिथे कॅमेरा वगैरे अजिबात चालवू देत नव्हते, तर मोबाईल मी बंदच ठेवला होता. आणि हे समोरून बघू शकता आणि आपल्या बाप्पांचं दर्शनसुद्धा खूप छान झालं. त्याच्यानंतर दर्शन घेऊन आम्ही इकडे प्रसाद घेण्यासाठी आलेले आहोत आणि इथे दररोज प्रसाद असतो. तर हा आहे प्रसाद, खिचडी, लोणचं आणि थोडीशी गोड बुंदी. छान प्रसाद होता. तर प्रसाद खाऊन घेतल्याच्या नंतर आम्ही सर्वजण इकडे आता बाहेर पडलेले आहोत. तर ही मंदिरात जाण्याची जी रांग आहे ती आहे. आता आम्ही इकडे थोडंसं मंदिराच्या बाहेर आलेले आहोत. इथे थोडंसं आपण शॉपिंग वगैरे करू शकतो. लहान मुलांसाठी खेळणी आणि बाप्पांचा प्रसाद मंदिरामध्ये घेऊन जाण्यासाठी नारळ, प्रसाद, हार, फुले वगैरे सगळं इथं भेटून जातं. तर इथे आम्ही थोडीशी शॉपिंग केली आणि मैत्रिणींनो इकडे बघू शकता आपल्या बाप्पांच्या ज्या सुरेख छानशा क्यूट क्यूट अशा मूर्त्यासुद्धा इथे होता. मैत्रिणींनो मूर्त्यांसोबतच म्हणजे उंदीर मामा, मूषक आहेत ते सुद्धा इथे होते. खूप छान असे छोटे छोटे बाप्पांच्या मूर्त्यांसोबतच इथे प्रसाद वगैरे सुद्धा भेटतो. तर आम्ही इकडे प्रसाद आणि मूर्ती वगैरे घेऊन पुढे आता आलेले आहोत आणि इथून समुद्रकिनारा सुरू होतो, बघू शकता. समुद्र बघून खरंच खूप छान वाटत होतं, पण म्हणतात ना पाण्याला अंत नसतो. थोडंसं समुद्रकिनाऱ्यावरती एन्जॉय करताना थोडंसं जपूनच केला पाहिजे, कारण कधी कोणती वेळ येईल सांगता येत नाही. आणि इतक्या भरभर भरभर लाटा येत होत्या ना, खरंच खूप भीतीसुद्धा वाटत होती पाण्यामध्ये जाण्याची. आणि इकडे बघू शकता खूप छान असं निसर्गरम्य वातावरण होतं आज. आणि या ज्या लाटा आहेत त्यासुद्धा बघू शकता. मी प्लॅस्टिकचा कागद धरून हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण इतका पाऊस पडत होता, मोबाईलसुद्धा भिजत होता, पाणी पडत होतं त्याच्यावरती. तर म्हटलं एवढ्या लांब आपण आलेले आहोत आणि खूप वेळ वाट बघितली पाऊस उघडण्याची, पण पाऊस काय अजिबात उघडलाच नाही.
असाच मी ते प्लॅस्टिकचा कागद धरून व्हिडिओ बनवून घेतला. मुलांना तर पाणी बघितल्या बघितल्या आतमध्ये इच्छा जायची झाली होती पाण्यामध्ये थोडंसं, तर मुलांनी तर इथे एन्जॉय सुरू पण केलेला होता. आम्ही सुद्धा समुद्र किनाऱ्यावरील या लाटांचा आनंद घेतला. तर जिकडे बघावं तिकडे फक्त पाणीच पाणी. खरंच पाणी बघून इतकी भीती वाटत होती. मनात असं वाटत होतं की सगळ्या लाटा इतक्या उंच उंच येत होत्या ना, त्यांना बघून खरंच खूप भीती वाटत होती. आणि जेवढ्या लाटा पटकन येत होत्या तेवढी जी रेत आहे ती पटकन खाली जात होती. पाण्यासोबत जी वाळू आहे, खालची जी रेत आहे ती सुद्धा जात होती वाहून. तर इकडे छान असं समुद्र किनाऱ्यावरचा जो नजारा आहे तो एक वेळ मी तुम्हाला दाखवते. बघू शकता खूप छान असं मोठमोठी नारळाची झाडं आणि छान असं आपल्या बाप्पांचं मंदिर, सोबतच साईडला समुद्र किनारा, किती छान असा हा व्ह्यू आहे. आणि खरंच मैत्रिणींनो, पाण्याला अंत नसतो. तर समुद्र किनाऱ्यावरती थोडंसं फिरताना काळजी घेऊनच फिरलं पाहिजे. आणि तुम्हीसुद्धा या निसर्गरम्य रमणीय पर्यटक स्थळाला एकदा नक्की भेट द्या. खूप छान आहे बघण्यासाठी आणि एक वन डे ट्रिप म्हणून आपण मुलांसोबत इथे एन्जॉय करू शकतो आणि सोबतच आपल्या बाप्पांचं सुद्धा दर्शन घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आम्ही समुद्र किनाऱ्यावरती खूप एन्जॉय केला आणि खूप आनंदसुद्धा घेतला. तर इकडे बघू शकता या ज्या पाण्याच्या लाटा आहेत त्यांचा आवाज किती मोठमोठ्याने येतो आणि प्रत्यक्षात पाण्यामध्ये उभं राहिल्याच्या नंतर असं वाटतं की पूर्ण पाणी आपल्या अंगावरतीच येत आहे आणि आता आपण बुडून जाईल असं वाटतं. आणि इतकं काही घाबरण्यासारखं नाही, फक्त आपण थोडंसं काळजीपूर्वक पाण्यामध्ये उतरताना थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे, बाकी काही नाही. तर छान आमचा इथे एन्जॉय झालेला आहे पाण्यामध्ये. तर आम्ही थोडंसं इथे बीचवरती येऊन नारळ पाण्याचा स्वाद घेतलेला आहे. फौजी साहेबांना म्हटलं तर थोडा वेळ आपण इथे बसूयात आणि या सुंदर अशा नजाराचा आनंद घेऊया. तर इथे थोडा वेळ बसून छान असे फोटोशूट वगैरे केले, छान अशी रीलसुद्धा बनवली आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघलेले आहोत घरी जाण्यासाठी, कारण आमच्या गावापासून खूप वेळ लागतो इथे यायला, चार ते साडेचार तास लागतात. तर मंदिरामध्ये इतकी गर्दी होती तरीसुद्धा अजून भरपूर लोकं येत होती समुद्रकिनाऱ्यावरचा आनंद घेण्यासाठी आणि बाप्पांच्या दर्शनासाठी. तर मैत्रिणींनो, हे जे गणपतीपुळे क्षेत्र आहे ते कोकणातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं.
गणपतीपुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पडतं आणि महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे. स्वयंभू गणपती बाप्पांचे मंदिर आहे गणपतीपुळेमध्ये आणि बाप्पांचं दर्शन आणि मस्त समुद्रकिनारा आहे तिथे एन्जॉय करण्यासाठी आणि हे कोकणामध्ये पडते. आणि आपल्या बाप्पांचं जे मंदिर आहे मैत्रिणींनो, ते चारशे वर्ष जुने असून गणपतीपुळेच्या समुद्र किनाऱ्यावरती आहे आणि खूपच मनमोहक सुंदर असा तिथे निसर्ग आहे. आणि रेवस रेड्डी सागरी महामार्गावर वसलेलं सुद्धा आहे. येथे गणेशोत्सव दरम्यान जी गणपतीची मूर्ती असते ती अजिबात घेऊन येत नाहीत. येथील जी लोकं आहेत या गावची ते पूजा करत नाहीत गणपतीची मूर्ती आणून, कारण बाप्पांची जी मंदिरामध्ये मूर्ती आहे त्या मूर्तीलाच सर्व गावचा गणपती असा मानला जातो. त्यामुळे इथे वेगळी मूर्ती आणून पूजा केली जात नाही. येथील जे गाव आहे त्या गावातील लोक त्या बाप्पांच्या मंदिरातील मूर्तीचीच पूजा करतात. तर आम्ही जात होतो, जात असताना हा सुंदर असा व्ह्यू बघायला भेटला. खूप छान असं निसर्गरम्य कोकण आणि कोकणातील ही हिरवीगार अशी झाडं, खरंच हे फक्त कोकणातच बघायला भेटतं आणि इतका सुंदर असा कोकण आहे. आम्ही पहिल्यांदाच बघितला, खूप छान वाटला. आणि मैत्रिणींनो, इकडे एक वेळ नक्की भेट द्या. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन जे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओ आवडला तर एक लाईकसुद्धा नक्की करा. आणि आजच्या या व्लॉगमध्ये गणपती बाप्पांचं मंदिर आणि समुद्रकिनारा तो तुम्हाला कसा वाटला छानशी कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. चला तर मग भेटूयात अजून एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.